नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पंधरा वर्षाच्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून केले गर्भवती, आंबेगाव पोलिसांनी तरुणाला केले जेरबंद. पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्यातून ती नऊ आठवड्याची गर्भवती राहिल्यावर हा प्रकार समोर आला आहे. आंबेगाव पोलिसांनी तरुणाला अटक केली आहे. विशाल वसंत सांगळे, वय बावीस वर्षे, राहणार राधाकृष्ण सुपरमार्केट समोर, अर्जुनगर, जानभुळवाडी असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अल्पवयीन मुलीच्या आईने आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला विशाल सांगळे याने प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिला वेळोवेळी फिरायला नेले. तिच्यासोबत अश्लील चाळे करून तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यातून ती गर्भवती राहिली. डॉक्टरांनी केलेल्या तपासणीत ही मुलगी नऊ आठवड्याची गर्भवती असल्याचे समोर आले. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दोडमिसे तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.